महाराज, काय सांगाल, अ, पाचवे वर्धापन दिन आहे आणि देवा ग्रुपचे जे कार्यकर्ता असतात तेही या अ, ज्या कार्यक्रमाला उपस्थित राहतात आणि या कार्यक्रमाची शोभा वाढवण्यासाठी आणि याची रूपरेषा कशी असते, काय सांगाल?
मस्तक हे पायावरी या वारकरी संतांच्या या ढोले परिवाराच्या वतीने आदरणीय श्री सुजित पप्प्या ढोले यांच्या सुंदर आयोजनाने या ठिकाणी सालाबादप्रमाणे श्री दत्त महाराजांचा वर्धापन दिन सोहळा मोठ्या थाटामाटाने संपन्न होतो आहे. आणि या आजच्या दिवशी संबंध महाराष्ट्रातून लोक श्री दत्त महाराजांच्या दर्शनाकरता येतात आणि सर्वांना या कार्यक्रमाच्या निमित्ताने श्री दत्त महाराजांचं दर्शन होतं आणि सुजितजी यांचंही यांचीही भेट होते आणि मोठ्या उत्साहाने हा कार्यक्रम गेली पाच वर्ष झाली या ठिकाणी संपन्न होतो आहे.
अ, तसेच देवा ग्रुपचे जे कार्यक्रम असतात अ, विविध प्रकारचे, अ, सायकली वाटप असो, अ, अनाथ मुलांना जेवण असो, खूप असे कार्यक्रम राबवतात, त्याबद्दल काय बोलाल?
देवा ग्रुप गेले कित्येक वर्ष झाले या महाराष्ट्रामध्ये ज्या ज्या ठिकाणी रक्ताची आवश्यकता आहे त्या ठिकाणी रक्त पुरवलं जातं. काही हँडिकॅप जे काही लोकं असतात त्यांना सायकली पुरवल्या जातात, वह्या वाटप केलं जातं, पुस्तकं वाटप केले जातात. विविध कार्यक्रम देवा ग्रुपच्या आणि अध्यक्षतेखाली समाजामध्ये होत असतात आणि खूप मोठं मोलाचं सहकार्य सुजितजी ढोले, तानाजी मोरे साहेब, संदीप आप्पा ठाकरे, कपिल ढोले हे खूप मोठ्या सहकार्याने आणि गोरगरिबांना सहकार्य करतात.
धन्यवाद.
फलं चिन्तयामि. योऽन्तः प्रविश्य मम वाचमिमां प्रसुप्तां सञ्जीवयत्यखिलशक्तिधरस्वधाम्ना अन्यांश्च हस्तचरणश्रवणत्वगादीन् प्राणान् नमो भगवते पुरुषाय तुभ्यं. नमो सद्गुरु तुकया ज्ञानदीपा. नमो सद्गुरु सच्चिदानंद रूपा. नमो सद्गुरु भक्त कल्याण मूर्ती. नमो सद्गुरु भास्करा पूर्ण कीर्ती. सेवे लागी सेवक झालो तुमच्या लागलो मी चरणा. स्वामी कृपया देवा यावरी न करावा शारदेंदु समा केरे परब्रह्म स्वरूपिणी वासर भेट निलाय सरस्वती नमोस्तुते. जयांचे केलिया स्मरण होय सकळ विद्यांचे अधिकरण. तेची बंधू श्री चरण श्री गुरूंचे ते नमस्कारोनी आता. सर्वाभूती पाहे एक वासुदेव पुसोनी आठाव अहंतेचा. तोची संत साधू ओळखावा आणि काहीर ते ऐका मायाबद्ध. प्रस्तुत प्राप्त प्रसंगी प्राप्त स्थळी कीर्तनरूपी सेवेकरिता निवडलेला अभंग जगातील सुप्रसिद्ध साधू श्रीगुण ऐश्वर्याधीश अखंड ब्रह्मांड नायक भगवान पंढरीश परमात्म्याचे लाडके निर्मळ भक्त श्री संत नामदेवराय महाराज. नामदेवराय महाराजांचा पाच चरणांचा अभंग असून आजच्या या अभंगामध्ये श्री संत नामदेव महाराज संतांचा महिमा वर्णन करतात. विठ्ठल कोट ब्रह्मांड नायक भगवान गुरुदत्त भगवंताच्या कृपेने साधू संत महात्म्यांच्या आशीर्वादाने आपले श्री क्षेत्र चाकीपाडा गावातील श्री गुरुदत्त भगवंताच्या प्राणप्रतिष्ठेच्या निमित्ताने पाचवा वर्धापन दिनानिमित्ताने हा सोहळा आयोजित केला आहे. या कार्यक्रमासाठी उपस्थित असणारे सगळेच गायक वादक समस्त ग्रामस्थ भक्तिमती माता आपण बहुसंख्येने या कार्यक्रमासाठी उपस्थित झालेला आहात. खरं तर कार्यक्रमाला अगदी गोड रंग देवताने खरं तर या कार्यक्रमाचे निमंत्रक हरिभक्त परायण किसनराव तुकाराम ढोले व सौ ताराबाई किसन ढोले तसेच देवा ग्रुप अध्यक्ष फाउंडेशन संघटना भारत श्री हरिभक्त परायण सुजित किसन ढोले आणि अश्विनी सुजित ढोले, वंश सुजित ढोले, देवांश सुजित ढोले असा हा संपूर्ण त्यांचा ढोले परिवार, कुमार अनुज देवा ढोले या ढोले परिवाराने भगवान दत्तात्रयांच्या मूर्ती प्राणप्रतिष्ठेच्या निमित्ताने पाचवा वर्धापन दिन निमित्ताने आजची ही कीर्तनाची सेवा आयोजित केली आहे. या ठिकाणी उपस्थित असणारे सगळेच गायक वादक समस्त ग्रामस्थ भक्तिमती माता आपण बहुसंख्येने कार्यक्रमासाठी उपस्थित झाला आहात. खरं तर कार्यक्रमाला अगदी गोड रंग देवता या ठिकाणी महाराष्ट्रातील ख्यातनाम गायक वादक मंडळी बरं का अगदी प्रसन्न प्रसन्न वातावरण झालं. खरं तर ज्यांनी अगदी गोड चाल गायली, ज्यांच्या आवाजात विशेष गोडवा आणि विशेष तयारी आहे. आपल्या भागाचे वैभव आदरणीय भजन सम्राट या ठिकाणी आमचे भूषण महाराज उपस्थित आहेत. महाराजांसाठी जोरदार टाळी वाजवली पाहिजे ना.
या ठिकाणी आपलेच गावातीलच आपले आमचे आदरणीय भजन सम्राट आमचे महाराज सुद्धा उपस्थित, गुरुनाथ महाराज या ठिकाणी उपस्थित आहे. अधिक परिसरातील टाळकरी मंडळी, विनयकरी महाराज मंडळी आणि मृदुंगाला साथ करणारे गोड व्यक्तिमत्व, त्यांच्या हातात विशेष गोडवा आहे, विशेष तयारीवर आमचे चेतन महाराज. आदरणीय चेतन दादांसाठी सुद्धा जोरदार टाळी वाजवली पाहिजे. या ठिकाणी अगदी प्रतिकूल अवस्थेत अनुकूल वातावरण ज्यांच्यामुळे तयार होतं आमचे साऊंड सिस्टमवाले दादा, त्यांनाही कोटी कोटी वंदन करतो. खरं तर तुम्हा सगळ्यांचा दर्शनाचा योग, ज्यांच्या माध्यमातून तुम्हा सगळ्यांचा दर्शनाचा योग, या सेवेचा योग माझ्या पदरात आलेला आहे. या ठिकाणी माझ्या नितांत प्रेम करणारे गोड व्यक्तिमत्व आमचे आदरणीय वासुदेवजी महाराज, महाराजांच्या माध्यमातून तुम्हा सगळ्यांचा दर्शनाचा योग या ठिकाणी अगदी गोड वातावरण तयार झाले. दत्तात्रय भगवंताच्या पवित्र प्रांगणामध्ये आजची ही कीर्तनाची सेवा आहे. त्याच अनुषंगाने आपण अभंग सुद्धा नामदेवरायांचा निवडला आहे. या अभंगातून संत श्री नामदेवराय महाराज संत महिमा वर्णन करताय. तर या जगामध्ये सगळ्यात श्रेष्ठ कृपा आहे. कृपेपेक्षा श्रेष्ठ काहीच नाही बरं या जगामध्ये. ते कृपे सामर्थ्य कळत नाही, मग कृपेचं सामर्थ्य ज्याच्यावर कृपा झाली त्यालाच विचारलं, आपल्याला नाही कळत त्याचं पाहून. एक सांगतो, वाक्य सांगतो, भक्ती मस्ती संतन को पूछो, भक्ति क्या मस्ती है बातें संतन को पूछो, और शक्ति में क्या मस्ती बातें पहलवान को पूछो. भक्तीतली मस्ती संताला विचारली पाहिजे आणि शक्तीतली मस्ती पैलवानाला विचारली पाहिजे. तशी कृपेची मस्ती, कृपेचं सामर्थ्य, कृपेची ताकद ही कृपा करणाऱ्याला विचारली पाहिजे. बरोबर. बरं, कृपा करणाऱ्यापेक्षा ज्याच्यावर कृपा झाली त्याला विचारलं पाहिजे. कृपेचं सामर्थ्य मला वाटतं कृपा ज्याच्यावर झाली त्याच्यापेक्षा कृपा करणाऱ्याला सुद्धा कळत नाही. थोडक्यात सांगू, कृपेचं सामर्थ्य किती मोठं असतं दादा. ज्याच्यावर कृपा झाली ते हनुमान, बरं का गुरुभाऊ, ज्यांच्यावर कृपा झाली ते हनुमान आणि ज्यांनी कृपा केली ते भगवान परमात्मा श्रीराम. ऐकताय ना, कृपा करणारा श्रीराम आणि ज्याच्यावर कृपा झाली ते हनुमान. पण ऐका, कृपा सामर्थ्य, ज्या भगवान परमात्म्याने कृपा केली त्याला पुलावरून पायी चालत जावं लागतं आणि ज्याच्यावर कृपा झाली तो एका उडीत लंकेत गेला. छाया तो दिसत बडवू नकोय. म्हणून या जगामध्ये श्रेष्ठ कृपा आहे महाराज. मग ती भगवान परमात्म्याची कृपा या जीवावर झाली पाहिजे. मग आपण काय केलं पाहिजे? संतांची सेवा केली पाहिजे. संतांची जर का आपण सेवा केली तर भगवान परमात्मा आपल्यावर कृपा करतो. नवी नवी इच्छा नसली तरी भगवान परमात्म्याला कृपा करावीच लागते संतांची सेवा केली तर. त्याचं कारण पाळी पंढरीनाथ पाळी हरी तिच्या हाती संत कृपावंत पाळी पंढरीनाथ लळा त्यांचा. भगवान परमात्म्याने आपल्यावर कृपा करावी असं वाटत असेल तर आपण संतांची सेवा केली पाहिजे.
अरे हे कार घेतलं आपल्या चिचोलीन जायचं आता, पुन्हा जायचं. कसं कार घेतलं मग? अरे.